नमस्कार मित्रांनो, मी तुमची मैत्रीण पारिजात. आज आपण बघणार आहोत एक समाजसुधारक राष्ट्रसंत संत गाडगे बाबा महाराज यांच्या जयंतीनिमित्त एक तडफदार, शानदार आणि सोपं सुंदर असं भाषण. चला तर मग सुरू करूयात. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला संत गाडगे बाबा यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेत ऐकावे ही नम्र विनंती. भुकेल्यांना अन्न, तहानल्याला पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र, गरीब मुलामुलींना शिक्षणासाठी मदत, बेघरांना आसरा, अंध अपंग रोगी यांना औषधोपचार, बेकारांना रोजगार, पशुपक्षी मुक्या प्राण्यांना अभय, गरीब तरुण तरुणींचे लग्न, दुःखी व निराशांना हिंमत, हाच खरा धर्म अशी शिकवण देणारे संत गाडगे बाबा महाराज यांना माझा कोटी कोटी नमस्कार व वंदन. संत गाडगे बाबा यांचे खरे नाव देवीदास डेबूजी जानोरकर. त्यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील शेनगाव या गावी एका धोबी कुटुंबात झाला. मूर्तिजापूर तालुक्यातील दापुरी येथे तो आपल्या आजोबांच्या घरी लहानाचा मोठा झाला. लहानपणीच त्यांना शेती आणि गोठ्यात रस होता. त्यांनी अठराशे ब्याण्णव मध्ये लग्न केले आणि त्यांना तीन मुले झाली. त्यांच्या मुलीच्या नामकरण समारंभात त्यांनी पारंपरिक मद्याऐवजी मिठाईसह शुद्ध शाकाहारी जेवण दिले. एक फेब्रुवारी एकोणवीसशे पाच रोजी संत म्हणून आपले जीवन जगण्यासाठी आपले कुटुंब सोडण्यापूर्वी त्यांनी आपल्या गावात स्वयंसेवक म्हणून काम केले. ते आपल्या ट्रेडमार्क झाडू घेऊन जात असे आणि टोपी घालत असे. जेव्हा ते गावात पोचायचे तेव्हा ते गावातील नाले आणि रस्ते स्वच्छ करायचे आणि गावकऱ्यांनी पैसे दिले तर ते समाजासाठी काहीतरी चांगले करण्यासाठी वापरायचे. गाडगे महाराजांनी मिळालेल्या पैशातून अनेक शैक्षणिक संस्था, धर्मशाळा, रुग्णालय, प्राणी निवारे सुरू केले आहेत. त्यांनी कीर्तनाचे वर्गही चालवले. बहुत कबीरांच्या दोहेतून समाजाला नैतिकतेचे धडे मिळतात. त्यांनी लोकांना साधे जीवन जगावे, धार्मिक कारणांसाठी होणारी जनावरांची कत्तल थांबवावी आणि दारूबंदी विरोधात मोहीम राबवावी असे आवाहन केले. त्यांनी कठोर परिश्रम, साधे जीवन आणि गरिबांची निस्वार्थ सेवा करण्याचा उपदेश केला. त्यांनी धार्मिक स्थळे आणि अनाथ आणि अपंगांसाठी धार्मिक शाळाही स्थापन केल्या. वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी अमरावतीला जात असताना महाराजांचे निधन झाले. शेवटी मी एवढंच म्हणेन, कणकण करुणी कोटी केले, कणकण करुणी कोटी केले, कणन खर्चिला स्वतःसाठी. वणवण फिरुनी कणकण झिजले, वनवन फिरुनी कणकण झिजले, बाबा दुःखी जनतेसाठी. झाडूने परिसर आणि कीर्तनाने मन साफ करणारे संत गाडगे महाराज यांना जयंती निमित्त विनम्र अभिवादन. यांना जयंती निमित्त विनम्र अभिवादन. जय हिंद, जय महाराष्ट्र.